हाय गाईस, आणि आता वाजले रात्रीचे 7:30 आणि आम्ही चाललो घनसोलीला. आज आहे पूजाचा बर्थडे. बर्थडे सेलिब्रेशनसाठी चाललो आणि छोटीशी आम्हाला पार्टीसुद्धा देणार आहे. आणि भेटूया थोड्याच वेळात, बघूया आज कोण कोण येणार आहे आणि गेल्यावर करूया धमाल. आणि आमची बर्थडे गर्ल आणि सगळे आम्ही जमलोय इथं. बर्थडे गर्ल पूजा, पूजा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमची सुनबाई.
बरं बरं दिसतंय. अरे नीट घालणार आहे, डोक्यात बसला पाहिजे.
वाव, किती सुंदर. गाईस, आम्ही आलेलो आहोत मस्त ढाब्यावर आणि बर्थडे गर्ल पण बघा मस्त बसलेली आहे. आणि बर्थडे गर्ल माझा गिफ्ट बघते.
एक तुम्हाला दोघींना एक मिळून का दोघी एक दोन?
आमची थाली आलेली आहे, तांबडा पांढरा रस्सा, तांबडा पांढरा रस्स्याची थाली, मटन, चिकन, सोलकढी.
आमच्या समरच्या लग्नाला यायचं.
सो गाईस, आणि आता आमचं मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आणि आमचा नवरा मुलगा बघा, लग्नाचे 2 दिवस बाकी आहेत तरी त्याचं काय पार्ट्या आणि काय एन्जॉय करायचं संपत नाही. आणि आता आम्ही चाललो
नॅचरलला.
अय्ये बाई, बाकीची मंडळी आमची आता पोहोचलेली आहेत आणि आता आम्ही भेटू थोड्याच वेळात तुम्हाला. गाईस, आम्ही आलो होतो नॅचरलला आणि आमची सगळी मंडळी. बबलीच्या घेतला दिन्याने एक चिमटा, बबली लागली रडायला. आणि इथं बर्थडे सेलिब्रेशन आमचं चालू झालेलं आहे. सो आमच्या पूजाचा बर्थडे सेलिब्रेशन आम्ही आता करणार आहोत. बर्थडे गर्ल आमची, बर्थडे गर्ल.
थांब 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 थांब. एक, दोन, तीन. थांब थांब थांब.
सुख करता दुःख ऐक, हॅपी बर्थडे.
आणि आमची बर्थडे गर्ल.
आवरी आमची आवरी.
सगळ्यांना सेम पाहिजे का आईस्क्रीम?
दिन्या, हाफ मर्डर केले तुम्ही, जरा समलून राहा. दिन्यानी वार केलेला आहे आज, बिचारी रडत होती.
बरोबर ना आला.
Light camera action, light camera action. नको बाबा.
इथं बघ, लवकर इथं बघ.
लवकर लवकर लवकर. अरे बड्डे आहे पूजाचा, अरे गजर साऱ्या एरियांचा. अरे बड्डे आहे पूजाचा आणि गजर झाला एरियांचा. आणि याचा लग्न आहे 2 दिवसावर आणि हा वेळा भटकतो इकडे तिकडे.